बस की सर. तर बंद.
सहाय्यक पोलीस फौजदार कन्नप्पा शेटे, नेमणूक बार्शी शहर पोलीस स्टेशन. आमचे आदरणीय सर माननीय पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांनी जसा बार्शी शहराचा पदभार घेतला तेव्हापासून बार्शी शहर पोलीस स्टेशन येथे वाहतूक शाखेचे काम त्यांनी पहिल्यांदा आपल्या मनावर घेऊन आम्हाला त्यांनी आदेश दिले की बार्शी शहरात वाहतुकीचे नियंत्रण करण्याकरता जी आपली शाखा आहे त्या शाखेमध्ये आपण जे काही कृत्य म्हणजे होत आहेत किंवा आपल्या शहरामध्ये वाहतुकीला नियमन कुठल्या प्रकारे आळा घालता येईल याप्रमाणे आदरणीय सर यांनी सूचना दिल्या की पहिल्यांदा आपण सायलेन्सर जेणेकरून पोलीस स्टेशनला वारंवार त्याबाबत तक्रार 2 दिवसापूर्वी आम्ही 14 बुलेट पोलीस स्टेशनला आणल्या होत्या आणि आदरणीय सर यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचे सायलेन्सर आम्ही काढले, बदलले, मेकॅनिकल पोलीस स्टेशनमध्ये बोलवला आणि ते सायलेन्सर बाजूला काढून घेतले आणि त्यांना तशा सूचना दिल्या. तेव्हापासून त्या बुलेट त्यांचे सायलेन्सर त्यांनी वाजवणे कमी केलेलं आहे. आणि अशाच प्रकारे इथून पुढे जर कोणी मोठ्या कर्णकर्कश आवाजाचे सायलेन्सर वापरत असतील त्यांच्या बुलेट अशाच प्रकारे पोलीस स्टेशनला आणून त्यांचे सायलेन्सर बदलून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करणार आहोत आणि आम्हाला जे दिलेले आदेश आहेत त्यांचे पालन आम्ही करणार आहोत.
आपण पाहिलं की
तर आपण बोलल्याप्रमाणे कर्णकर्कश आवाजावर देखील आम्ही कारवाई आमची चालू आहे. आमचे वाहतूक टीम कर्मचारी कर्णकर्कश आवाजाला ज्या काही दंडात्मक आमच्या नियमाप्रमाणे जे काही हे आहे त्याप्रमाणे आमचे कर्मचारी त्यावर उपाययोजना करीत आहेत आणि कारवाई करीत आहेत. आणि इथून पुढं असे सायलेन्सर किंवा कर्णकर्कश आवाज हे आमच्या निदर्शनात आम्ही त्यांच्यावर कडक कारवाई करीत आहोत. तर आम्ही आता कर्णकर्कश हॉर्न आणि बुलेट सायलेन्सर मोठा कर्णकर्कश आवाज या संदर्भात ज्या कलमाने कारवाई होते त्या कलमाच्या आधारे आम्ही त्यावर ती कारवाई करून त्यांना सूचना देऊन परत असे सायलेन्सर बसवणार नाहीत याबाबत सक्त सूचना देत आहोत.
दे तुम्हाला. दे तुम्हाला.
वेळ लागतो एक सायलेन्सर 15 10-15 मिनिटं. ओरिजिनल आहे का? वेळ लागतो एक सायलेन्सर 15.